अतिश कोळी यांच्यासह तांडेल असलेले भानुदास कोळी, आणखी एक तांडेल आणि बोटीचे मॅनेजर हे बचाव करण्यासाठी निघाले. दोन्ही बोटींचे जीपीएस बंद असल्याने अतिश कोळी यांनी त्यांच्या मोबाईलमधील जीपीएसच्या सहाय्याने सुमारे आठ तासांच्या कालावधीत अंदाजित लोकेशन गाठले. पहिल्या दिवशी बोटी न दिसल्याने त्यांनी रात्रभर त्याच ठिकाणी थांबून दुसऱ्या दिवशी सकाळी शोध सुरू केला. त्यावेळी सुमारे नऊ ते दहा किलोमीटर अंतरावर दोन्ही नादुरुस्त बोटी नांगरलेल्या अवस्थेत आढळून आल्या. बचाव पथकाला पाहताच खलाशांच्या जीवात जीव आला. बोटीवरील खलाशी राजकुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार पंकज यादव, गुड्डू कुमार, संतोष कुमार, जगदीश, मनोज, श्रवण यांच्यासह एकूण पंधरा खलाशी तब्बल पाच दिवस न जेवता फक्त बिस्किट आणि पाण्यावर राहिले होते. मंगळवारी अतिश कोळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या तिन्ही बोटी एकमेकांना बांधून टोईंग करत करंजा बंदराच्या दिशेने प्रवास सुरू केला. प्रवासादरम्यान काही अंतरावर या बोटींचा दोर तुटल्याने आणखी अडचणी वाढल्या. सर्व संकटांवर मात करत आणि समुद्राशी दोन हात करत सुमारे चोवीस तासांच्या प्रवासानंतर अखेर तिन्ही बोटी करंजा बंदरात सुखरूप दाखल झाल्या. नादुरुस्त बोटींवरील सर्व पंधरा खलाशांचे प्राण वाचले. बोटीचे तांडेल रमेश नाखवा यांनी अतिश कोळी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. खोल समुद्रात जीवावर उदार होऊन गेलेले अतिश कोळी आणि त्यांचे सहकारी हे या पंधरा खलाशांसाठी खऱ्या अर्थाने देवदूत ठरले.